jai bhim. बाबासाहेब यांच्यासारखे कोणी नाही, ते महान आहेत.
jai bhim, नमो Buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, सरन्यायाधीश Bhushan Gawai यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलताना ते म्हणाले होते की बाबासाहेब आंबेडकर यांनी समस्त बहुजन समाजाला तद्वतच maratha समाजाला देखील आरक्षण दिले होते, परंतु त्या काळातील काही प्रस्थापित नेत्यांनी, maratha समाजातील प्रस्थापित नेत्यांनी या आरक्षणाला विरोध केला. पुढे Bhushan Gawai म्हणाले की अमेरिकेतून काही पत्रकार बाबासाहेब आंबेडकर यांची भेट घेण्यासाठी आले होते आणि त्यांच्यासोबत maratha आरक्षण, अनुसूचित जाती जमाती यांच्यासाठी दिले गेलेले विशेष हक अधिकार आणि बौद्ध धम्म याविषयी चर्चा झाली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी सोहनलाल शास्त्री यांनी त्यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इनके संपर्क में 25 वर्ष या ग्रंथामध्ये ह्या झालेल्या घटनेचा संदर्भ दिलेला आहे.
माझा समाज हजारो वर्षापासून गुलाम राहिला आहे आणि मला त्यांना या गुलामगिरीतून बाहेर काढायचे आहे, यासाठी मी झटत आहे.
सर, तुम्ही SC, ST, OBC, Maratha समाजाला आरक्षण दिले आहे, याविषयी काही सांगा.
होय, मी maratha आरक्षणची तरतूद केली आहे, पण त्यांच्या काही लोकांनी नकार दिला आहे. हे लक्षात ठेवा की आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे. संविधान हे स्वातंत्र्य, समता, बंधुता यावर आधारित आहे. हे तत्व मी बुद्धांच्या धम्मातून घेतले आहे. बघा, माझा समाज झोपला आहे म्हणून मी जागा आहे. मी जर झोपलो तर माझा समाज कधीच जागा होणार नाही, म्हणून मी काम करत आहे.
डॉक्टर, तुम्हाला गांधींबद्दल काय वाटतं?
अरे, तो कधीच महात्मा नव्हता आणि मी त्याला महात्मा म्हणायला नकार देतो. ऐका, धर्म माणसासाठी आहे, माणूस धर्मासाठी नाही. मी देव न मानणारा माणूस आहे. जाती व्यवस्था जागतिक समस्या बनण्यापासून रोखण्यासाठी जागतिक स्तरावर जाती व्यवस्था निर्मूलनाचा कायदा करावा.
सरन्यायाधीश Bhushan Gawai डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी आहेत. त्यांचे वडील रासो गवई आंबेडकरी चळवळीतून आलेले आहेत. काही दिवसापूर्वी त्यांनी एका केसचा निकाल देताना म्हणाले होते की सदरची मूर्ती ही विष्णूची नसून Buddha मूर्ती आहे. एका याचिकाकर्त्याने ही विष्णूची मूर्ती आहे, ते सरकारने भव्य मंदिराचे निर्माण करावे यासाठी याचिका दाखल केली होती. त्यावर निर्णय देताना ते म्हणाले होते की तुम्हाला जर विष्णूचे मंदिर बांधावेचे असेल तर तुम्ही तुमच्या देवाला सांगा मंदिर बांधायला, ही Buddha ची मूर्ती आहे. याविषयी आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही आमच्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. मित्रांनो, अमेरिकेतील पत्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भेट घेण्यासाठी आले. बाबासाहेब आंबेडकर यांची भेट घेण्या अगोदर ते गांधी, जिन्ना, पटेल यांच्याकडे गेले. भारतातील प्रसिद्ध बॅरिस्टर यांची भेट घेण्यासाठी ते आले होते. गांधीकडे गेल्यानंतर गांधीच्या सहकार्याने त्यांना सांगितले की गांधीजी आता झोपलेली आहेत, तुम्ही उद्या या. त्यानंतर ते जिन्हाकडे गेले, पटेल यांच्याकडे गेले, परंतु तिथे गेल्यानंतर देखील त्यांची निराशा झाली, कारण की त्यांच्या सहकार्याने त्यांना हेच उत्तर दिले की ते आता आराम करत आहेत, तुमची त्यांच्याशी भेट होऊ शकत नाही, तुम्ही उद्या या. त्या लोकांनी आता ठरवले की आपण बाबासाहेब आंबेडकर यांची भेट घ्यायची. बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरी ते जवळजवळ रात्री 12 ते 1 वाजता पोहोचले आणि बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या नेहमीच्या पोशाखात काम करताना पाहून त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. बाबासाहेब आंबेडकर यांच्याजवळ ते गेले आणि Dr Ambedkar यांना ते म्हणाले की आंबेडकर, आम्ही तुमच्याकडे येण्या अगोदर गांधी, नेहरू, पटेल आणि जिना यांच्याकडे गेलो, परंतु त्यांच्याशी आमची भेट झाली नाही, कारण की ते आराम करत होते. परंतु तुम्ही रात्रीचे 12-1 वाजले असले तरी काम करत आहात, ते देखील आपल्या नेहमीच्या पोशाखात, हे आम्हाला काही समजले नाही. त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उत्तर दिले की गांधी, नेहरू, पटेल आणि जिना यांचा समाज हा जागा आहे, म्हणून ते झोपलेले आहेत, परंतु माझा समाज हा हजारो वर्षापासून झोपलेला आहे आणि त्यांना जागा करण्यासाठी मी इथे जागा आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी देशातील परिस्थितीविषयी त्यांना माहिती दिली. मी या देशासाठी खूप काही केलेले आहे. या देशातील युवा पिढीने माझ्या केलेल्या कार्याचा अभ्यास जर प्रामाणिकपणे केला तर त्यांना हे समजून येईल की मी या देशासाठी कोणते बलिदान दिलेले आहे. जर असे झाले नाही तरी मी घाबरत नाही, कारण की मला चांगलेच माहीत आहे की मी माझ्या समाजाच्या हृदयात कायमस्वरूपी घर करून राहणार आहे. गांधीजीविषयी बोलताना ते म्हणाले की गांधींना मी कधीही महात्मा म्हटले नाही, ते महात्मा म्हणण्याच्या लायकीचे नाही. त्यांच्यामुळे पुणे करार झाला. आम्ही स्वतंत्र मतदारसंघ मिळवले होते. स्वतंत्र मतदारसंघ जर आज आमच्या हातात असते तर आमचे प्रामाणिक प्रतिनिधी पार्लमेंटमध्ये निवडून गेले असते. पुणे करारामुळे जे आम्हाला राजकीय आरक्षण प्राप्त झाले त्या राजकीय आरक्षणामुळे अस्पृश्यांचे खरे प्रतिनिधी निवडून न जाता दलाल लोक निवडून जात आहेत, जे आमच्या हक अधिकाराची मागणी पार्लमेंटमध्ये करत नाहीत. आणि हे राजकीय आरक्षण 10 वर्षांसाठी आहे, परंतु हे सरकार वाढवताना दिसत आहे.
SC, ST, OBC तथा मराठांना देखील मी आरक्षण दिले होते. या आरक्षणाचे महत्त्व त्यांना पटवून सांगण्याचा मी प्रयत्न केला, परंतु त्यांच्या नेत्यांनी याला विरोध केला. OBCला रिझर्वेशन मिळावे अशी तरतूद मी केलेली आहे. मी भारताचे संविधान स्वतंत्रता, समता, बंधुत्व, न्यायावर या तत्वावर लिहिलेले आहे आणि हे तत्व मी तथागत भगवान गौतम Buddha यांच्या धम्मातून घेतलेले आहे. हे फ्रेंच राज्यक्रांतीतून मी उचललेले नाही. माझ्या तत्वज्ञानाचे मूळ हे राजकारणात नसून धर्मात आहे. तथागत भगवान गौतम Buddha यांचा धम्म यामध्येच माझ्या तत्वज्ञानाचे गूढ समावलेले आहे. हे बघा, 1935मध्ये मी धर्मांतराची घोषणा केली. मी आता बौद्ध धम्माकडे झुकलेलो आहे. मला बौद्ध धम्म पटलेला आहे आणि मी बौद्ध धम्माची दीक्षा घेणार आहे. धर्म हा मनुष्यकरिता असतो, माणूस हा धर्माकरिता कधीच नसतो. धर्माचा उद्देश हा मानवाचा आर्थिक उन्नती, सामाजिक, मानसिक उन्नती करणे हा असला पाहिजे. मनाला सुसंस्कृत करण्याचे कार्य मन करते आणि चांगले विचार प्रदान करण्याचे कार्य धर्म करते. जर धर्माद्वारेच चांगले विचार मिळत तर मानवांचा चांगला मानसिक उद्धार होऊ शकणार नाही. मार्क्सवाद तुम्हाला भाकरी देऊ शकते, परंतु चांगले विचार देऊ शकत नाही. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय यापैकी एकच गोष्ट तुम्हाला साम्यवादामध्ये मिळू शकते, परंतु या सर्व गोष्टी तथागत बुद्धांच्या धम्मामध्ये तुम्हाला मिळू शकतात. बौद्ध धम्माची त्या पद्धतीने अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. धम्मावर राज्याची उभारणी झाली पाहिजे. जे राज्य सम्राट अशोक यांनी केले तद्वत तसले राज्याची उभारणी करण्याचा माझा प्रयत्न आहे. बौद्ध धम्माचे प्रामाणिकपणे आचरण करण्यासाठी मी 22 प्रतिज्ञा दिल्या आहेत. ह्याचे आचरण केले तरच तुमचे स्वातंत्र्य अबाधित राहील. आरक्षणाविषयी मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की आरक्षण हे दिले गेले आहे कारण की या देशातील मूलनिवासी बहुजन समाजाला हजारो वर्षापासून त्यांच्या मूलभूत हक अधिकारापासून वंचित ठेवलेले आहे आणि हे हक अधिकार त्यांना मिळवून देण्यासाठी, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षणाची तरतूद केलेली आहे. आरक्षण हा गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही. आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे, ज्या प्रतिनिधित्वापासून या देशातील ब्राह्मणी व्यवस्थेने या मूलनिवासी बहुजन समाजाला हजारो वर्षापासून वंचित ठेवलेले आहे आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याच्या उद्देशाने आरक्षण दिले गेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, सरन्यायाधीश Bhushan Gawai यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलताना म्हणाले, आपल्या भाषणामध्ये ते म्हणाले. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करावे. नम्र विनंती. नमो बुद्धाय. jai bhim, जय सम्राट अशोक.